घरातील फक्त या तीन जादुई वस्तू वापरा, तुमचेही केस माझ्या आईसारखे लांब सडक, दाट, स्मूथ अँड सिल्की होतील. फक्त एकदाच वापरून याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे, कारण की मी स्वतः माझ्या केसावरती लावून लाईव्ह रिझल्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी बघून चकित व्हाल एवढा छान याचा रिझल्ट येतो. आणि यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही, घरातीलच वस्तू आहेत त्यामुळे इन्स्टंट बनवू शकता. यामध्ये आपण फक्त तीनच वस्तू वापरणार आहोत, पण याची जी प्रोसेस आहे ती खूप महत्त्वाची आहे रिझल्टसाठी, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये बघा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. यासाठी बघूयात आपल्याला काय काय लागणार आहे. तर इथे बघा मी घेतलेले आहेत तांदूळ, दोन चमचे तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, दररोज जे खाण्यामध्ये वापरतात ते. आणि इथे मोजमापाची जास्त काही गरज नाही, ढोबळमानाने तुम्ही बनवू शकता. तुमचे केस किती लांब आहेत, छोटे आहेत, मोठे आहेत, त्यानुसार तुम्हाला इथे या वस्तू घ्यायच्या आहेत. तर साधारण बघा इथे मी घेतलेले आहेत दोन चमचे तांदूळ, दोन चमचे आपल्याला लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे अजिबात स्किप करायचे नाहीत, नक्की वापरा. कोणत्याही प्रकारच्या केसांसंबंधी ज्या समस्या असतात ना त्या दूर करण्यासाठी हे खूप शक्तिशाली आहेत. अगदी केसांसाठी हे अमृतासमान मानले जातात असं आयुर्वेदामध्ये देखील सांगितलं गेलेलं आहे. आणि याचे फायदे सांगावे तेवढे कमीच आहेत. आणि इथे आपल्याला जास्त काही नाही, अगदी दोन चमचे किंवा दीड चमचे असे मेथीदाणे घ्यायचे आहेत. नसतील तर कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी स्वस्तात मिळतात. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे दीड चमचा जवस. जवस देखील आपल्या केसांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. अगदी आपल्या शरीरासाठी देखील जवस खूप चांगलं असतं. खाण्यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. केसांवरती जर लावून बघितलं तर अगदी तुम्हाला पार्लरमध्ये गेल्यावर एवढा छान रिझल्ट येणार नाही एवढा या जवस वापरल्याने येतो. आणि अगदी याला वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. तुमच्या इकडे जवस याला काय म्हणतात ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथे बघा जवस दोन चमचे एका पातेल्यामध्ये मी टाकलेला आहे, दोन चमचे तांदूळ आणि दोन चमचे मेथीदाणे. आता यानंतर ना यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला व्यवस्थित आपण चोळून धुवून घेणार आहोत. कारण की बघा बाजारामधून गोष्टी आणलेल्या असतात, त्याला टिकवून ठेवण्यासाठी कीड लागू नये यासाठी ना वेगवेगळे पावडर केमिकल टाकलेले असतात, त्यामुळे अगोदर याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर बघा छान चोळून धुवून घेतल्यानंतर जे पाणी निघालं यामध्ये ते आपल्याला कोणत्याही झाडामध्ये, तुम्ही जसं कुंडी आहे तुमच्याकडे एखादं झाड आहे तर त्याला टाकू शकता, पोषक तत्व यामधून मिळतील किंवा फेकून दिलं तरी चालतं. त्याला मी स्वच्छ धुवून पाणी बाजूला काढलेलं आहे. त्यानंतर मी टाकलेलं आहे दुसरं स्वच्छ पाणी एक ग्लास. एक ग्लास पाणी टाकायचं आणि गॅसवरती ठेवायचं याला उकळण्यासाठी. मीडियम किंवा फुल गॅसवरती याला आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये जो तांदूळ आहे ना तो चांगला फुगल्यासारखा झाला पाहिजे एवढं आपण याला उकळून घेणार आहोत. अगदी असं नाही की खूप जास्त भात शिजल्यासारखं याला आपल्याला उकडायचं आहे. फक्त थोडेसे तांदूळ जे आहेत ना तर ते फुगल्यासारखे झाले, मऊ झाले तरी आपलं काम होऊन जाईल. तर बघू शकता पाण्याचा कलरही बदललेला आहे आणि तांदूळ देखील यामध्ये थोडासा फुगलेला आहे. एक तांदूळ मी तुम्हाला काढून दाखवते, अजून फुगला आहे की नाही बघूयात. आणि फुगला नसेल तर अजून थोडंसं आपण याला ठेवूयात, म्हणजे कसं तांदूळ चांगला मऊ झालेला असेल, फुगलेला असेल तर काही जसं जास्त वेळ लागत नाही. फुल गॅसवरती मी याला अगदी दोन मिनिटात किंवा तीन मिनिटातच पूर्ण असं शिजवून घेतलेलं आहे. पाणी बघू शकता बरंच कमी झालेलं आहे आणि सर्व यामधील गोष्टी चांगल्या फुगलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. थोडंसं हे थंड झाल्यासारखं झालं की त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता इथे थोडंसं हे थंड झालं ना, आपल्याला टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता बघा फक्त दीड दीड चमचा आपण या सर्व गोष्टी घेतल्या होत्या, पण असं भरपूर हे तयार झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या आकारानुसार, तुमच्या केसांनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी याला थोडं फिरवून घेतलं. थोडंसं हे अजून आपण बारीक करू शकतो जर तुम्हाला करायचं असेल तर, पण थोडंसं यामध्ये मी पाणी टाकून एक वेळा फक्त फिरवून घेणार आहे, म्हणजे अजून चांगलं हे थोडंसं एकजीव होईल. आजकाल बघा केसांवरती भरपूर असे पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंट केली जाते, त्यामुळे अजूनच केस खराब होतात. विशेष असा शॅम्पू वापरावा लागतो, खूप खर्चिक आहे ते सर्व आणि केसांना शेवटी नुकसानच होतं. त्यामुळे हा उपाय करून बघा, तुम्हाला कधीच कुठेच पार्लरला जायची काहीच करायची गरज पडणार नाही. एवढा सोपा घरगुती उपाय आहे आणि विशेष म्हणजे खर्च नाही, जास्त वेळ खाऊ नाही. आता बघा हे मिश्रण जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एक थोडं पाणी टाकून मी फिरवून घेतलं. त्यानंतर आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. यामधील जे लिक्विड आहे ना ते आपण बेसिकली बाजूला काढत आहोत. मोठ्या गाळणीने जरी केलं तरी चालतं. हे मिश्रण आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. ही पहिली पद्धत आहे की यामधील जे लिक्विड आहे ते असं आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि बघू शकता असं घट्टसर हे लिक्विड निघतं, कमी जास्त निघू शकतं तुमच्या प्रमाणानुसार. आणि त्याला आपण एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून अगदी आठवडाभर आपल्याला वापरता येईल. दररोज दररोज बनवायची गरज पडत नाही. आणि हे कसं कधी काय वापरायचं ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर आपण हे बघा आता हे जे खाली भाग उरलेला आहे शिल्लक त्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगलं याला फिरवून घेतलं मिक्सरमध्ये. आणि बघू शकता अशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे आणि यामध्ये काही जास्त वेळ लागत नाही. आता बघा ही पेस्ट आपण असंच केसावरती लावू शकतो, पण काय होतं मेथीदाणे म्हणा किंवा जवस म्हणा त्याचा जो वरचा भाग असतो ना त्याची टरफलं म्हणू शकता, ती थोडीशी केसामध्ये अडकतात. केस धुताना थोडीफार ती मध्ये येतात किंवा केस धुतल्यानंतर वाळल्यानंतर ती गळून पडतात, पण थोडंसं आपलं काम वाढतं, म्हणजे केसांमध्ये कुठे कुठे ते त्याची टरफलं दिसतात, तर ते होऊ नये, नंतर आपलं काम वाढू नये यासाठी आपण हे आत्ताच असं गाळणीमध्ये जर गाळून घेतलं तर याची टरफलं बघू शकता अशा प्रकारे पूर्ण वेगळी होतात आणि खूप स्मूथ छान पेस्ट आपल्याला मिळते, जी की केसांवरती लावल्यानंतर काढायला अजिबात त्रास होत नाही आणि खूप छान केसांमध्ये रिझल्ट देखील येतो. तर बघू शकता अशी भरपूर फाईन पेस्ट आपण काढलेली आहे.
आणि तुम्ही एकदा जर हे लावून बघितलं ना, आता थोडंसं तुम्हाला एखाद्या वेळेस वाटेल हे काढायचं, मिक्सरमध्ये हे करायचं, खूप काम वाढलेलं आहे, पण अजिबात नाही. थोडं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगत आहे, कारण की काही चूक होऊ नये म्हणून. तुम्ही एकदा केलं ना परत तुम्ही अगदी स्वतःच ही प्रोसेस करायला याचा रिझल्ट बघून, आणि एवढं छान हे काम करतं. तर आता बघा थोडं घट्टसर वाटलं तर याच लिक्विडला थोडं टाकून ते पातळ करायचं किंवा दुसरं पाणी देखील तुम्ही टाकू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कधी कसं लावायचं आणि हे तुम्हाला मी केसांवरती लावून देखील दाखवणार आहे. आणि असं नाही की दोन्ही एकदाच लावायचं आहे, एक एक करून तुम्ही एकदा एक लावलं दुसऱ्या वेळेस दुसरं जरी लावलं तरी चालतं, पण दोन्ही मी एकदाच तुम्हाला लावून दाखवते म्हणजे लक्षात येईल. आता बघा तुम्ही जर मागचे व्हिडिओ माझे पाहिले तर माझे केस खूप पातळ होते, खूप छोटे होते, पण आता तुम्ही बघू शकता केस खूप दाट झालेले आहेत आणि लांब देखील झालेले आहेत आणि हे खूपच कमी वेळात झालेलं आहे. तुम्ही जर माझे अगदी एक महिन्यापूर्वीचे व्हिडिओ बघाल तर त्यामध्ये देखील तुम्हाला माझे छोटे केस दिसतील, पण आता तुम्ही केस बघू शकता. आणि हे जे लिक्विड आहे ना ते बघा जसं तेल आपण लावतो ना तसं केसांवरती, केसांच्या लांबीवरती आपल्याला लावायचं आहे. आणि ही पेस्ट देखील अशा प्रकारे केसांच्या मुळाशी केसांवरती व्यवस्थित अशी लावायची आहे. लावून साधारण आपल्याला हे ठेवायचं आहे, एखादा तास तरी ठेवा म्हणजे चांगलं हे केसामध्ये मुरेल. यामुळे ना माझी पूर्ण केस गळती थांबली, केस खूप छान वाढायला लागले आणि आता तुम्ही बघू शकता केस खूप दाट झालेले आहेत आणि मी चांगली ही पेस्ट पूर्ण अशी लावून घेतलेली आहे. त्यानंतर एखादा तास केस आपल्याला असे बांधून ठेवायचे म्हणजे ते इकडे तिकडे पडणार नाही किंवा लागणार नाही कुठे. आता हे दोन्ही आपल्याला प्रत्येक वेळी लावायची गरज नाही, एकदा तुम्ही फक्त लिक्विड लावलं आणि दुसऱ्या वेळेस पेस्ट जरी लावली तरी चालतं, पण लिक्विड आणि पेस्ट एकदाच बनते, त्यामुळे मी हे केलं. बाकी तुम्ही लिक्विड तयार करून ठेवू शकता, म्हणजे आता सध्या पेस्ट लावायची आणि दुसऱ्या वेळेस लिक्विड लावायचं. आणि आता बघा मी केस एका तासानंतर धुतले आणि केसामध्ये तुम्ही शायनिंग बघू शकता कसे केस चमकत आहेत, केसामध्ये अजिबात हे अडकत नाही, छान धुतल्यानंतर स्वच्छ होतं. आणि बघू शकता माझे केस किती छान काळे भोर आहेत, त्यासोबतच खूप स्मूथ सिल्की शायनी झालेले आहेत. आणि हे मी खूप चांगला मला रिझल्ट आला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या आईचे केस देखील तुम्ही पाहिले खूप चांगले आहेत. असे घरगुती उपाय खूप कामी येतात आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. बघू शकता केस किती छान चमकत आहेत आणि हे शक्य झालेलं आहे आपल्या या घरगुती उपायाने. तुम्हाला याचा रिझल्ट कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही विचारू शकता कॉमेंट बॉक्समध्ये, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.